Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
होंडा कंपनीचे अधिकृत रेकॉन होंडा या टू व्हीलर शोरूम व सर्व्हिस सेंटरचे उद्घाटन उरण येथे करण्यात आले. सोमवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी दुपारी दोन वाजता उरण पनवेल रोड आनंदी हॉटेल समोर होंडा कंपनीचे झोनल मॅनेजर रवींद्र चव्हाण यांच्या शुभ हस्ते व संचालक अतुल सुरवाडे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी होंडाचे अधिकारी कामराज सर, अविनाश सर आदी मान्यवर उपस्थित होते. उरण परिसरातील होंडाच्या ग्राहकांसाठी अत्याधुनिक सर्व प्रकारच्या टू व्हीलर्स उपलब्ध असणार असून त्याबरोबर अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, फायनान्स आदी अनेक सेवेसाठी करण्यात येणार आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत अतुल सुरवाडे यांनी केले. यावेळी अनेक नागरिकांनी उपस्थित राहून शोरूमला शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, उरणकरांसाठी आनंदाची बातमी आहे. आज होंडाचे अधिकृत शोरूम रेकॉन होंडा म्हणून आज उद्घाटन झालेलं आहे. या या ठिकाणी होंडाच्या सर्व प्रकारच्या गाड्या तसेच अत्याधुनिक पद्धतीचे सर्व्हिस सेंटर इथे सुरू करण्यात आले आहे. इथल्या उरणच्या जनतेसाठी सेवेसाठी हे शोरूम ओपन झालेलं आहे. ते सेल्स आणि सर्व्हिस उत्तमरित्या तुम्हाला इथे याची सर्व्हिस मिळेल. तुम्हाला होंडाच्या प्रत्येक टाईपच्या गाड्या तुम्हाला इथे मिळतील. प्रत्येक टाईप गाड्यांचे होंडाच्या तुम्हाला सर्व्हिस इथे करून मिळेल. तसंच तुम्हाला सर्व जेन्युइन पार्ट्स मिळतील. तसंच त्याच्यामध्ये सर्व्हिस होंडा शो अधिकृत शोरूममध्ये का करावी ह्याच्याबद्दल तुम्हाला इथे माहिती दिली जाईल की शोरूम तुम्ही होंडाची गाडी तुम्ही शोरूममधूनच का घेतली पाहिजे, कुठल्या टाईपचा इन्शुरन्स पाहिजे, याचे काय फायदे आहेत, काय तोटे आहेत, काय नुकसान आहे, हे तुम्हाला अधिकृत शोरूममधनं तुम्हाला उत्तमरित्या याच्याबद्दल माहिती दिली जाईल. या आजूबाजूच्या परिसरामध्ये जवळपास पंचवीस किलोमीटरच्या आसपासमध्ये कुठल्याही आतापर्यंत शोरूम नाही आहे अधिकृत होंडाचं. तर इथले जवळपासचे जसे गा गावे झालेत की बोकुवेडा झालं, जासई झालं, चिरनेर झालं, खोपटा झालं, त्याच्यानंतर चिरनेर झालं, दिघाटी झालं, या साईडचे सर्व प्रत्येकजण तुम्ही इथं सर्व्हिसला गाड्या आणू शकतात किंवा नवीन घ्यायच्या असतील तरी पण येऊ शकतात. प्रत्येक गाडीसाठी तुम्हाला टेस्ट ड्राईव्ह अवेलेबल आहे. प्रत्येक गाडीबद्दल तुम्हाला माहिती दिली जाईल. सर्व प्रकारचे फायनान्स उपलब्ध आहेत. सोबत तुम्हाला जे इन्शुरन्स मिळणार, झिरो डेप्थ इन्शुरन्स असेल, इन्शुरन्सचे टाईप काय असतात, त्याच्यामध्ये कुठे फसगत होते, दुसऱ्या जे लोकल ब्रोकर वगैरे गाड्या सेल्स करतात तर त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारे फसगत होते ते तुम्हाला इथे उत्तमरित्या सांगितलं जाईल. आणि त्याच्यामध्ये तुम्ही गाडी तुम्ही अथोरित ऑथोराईज सर्व्हिस सेंटरमध्येच का सर्व्हिस करायला पाहिजे याच्याबद्दल तुम्हाला व्यवस्थित एकदम समजून सांगितलं जाईल की बाबा तुम्ही ऑथोराईज सर्व्हिस सेंटरमध्ये गाडी सर्व्हिस केली तर काय फायदा आहे, बाहेर केला तर काय नुकसान आहे म्हणून.
असं वाटत असेल की याच्यामध्ये तुमचं की बिल खूप जास्त जातं ऑथोराईज सेंटरमध्ये गेल्याच्यानंतर किंवा शोरूममध्ये गेल्याच्यानंतर, तर असं काहीच नाही आहे. उलटं बाहेरच्यापेक्षा तुम्हाला उत्तम सर्व्हिस दिली जाते की ज्याच्यामुळे तुमच्या गाडीची लाईफही चांगल्या प्रकारे वाढवली जाते.